कुठे गेलाय?
अरे तिकडे शटरकडे जा.
का 2 मिनिटाची कथा.
मला
मोठं बाहेर ठिकाण काहीतरी धरायला.
त्याच्यात कसं बसणार आता?
हे डब्यात नाही बसणार, डबा बारका.
सोय दिली दुसरी आपण धरलं.
ए, कुठं आहे? त्यात बसणार नाही ना का? ए, घे, घे. ए, पैसा. अरे मग मी दे की. अरे मी देणार आहे का नाही? आपले दे. आपले देऊ. देऊ. बसणार तुम्हाला पाड. गाड वगैरे घातला. हा बिनविषारी आहे. अटॅक करते. हो, आता वातावरण जरा थंड आहे ना, वातावरण जरा शांत झाले, चावते पण बिनविषारी असते. मस्त आहे ना, इथून आहे ना माझ्या तोंडापासून उडी मारतो मी.
म्हैशा पुढे बघितलं का? पळायला तयार नाही तो. तिकडे वर आहे तुला पळायला तयार नाही तो.
बोलू पाहिजे ना? जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, तुम्ही बघितला चला आपल्याला कडेगावला होतो मित्रांनो, कडेगाव पोलीस स्टेशनला आता झालोय आपल्याला सुमारे 7:30 ते 8 वाजले असतील मित्रांनो. आपल्याला वांगी गावमधून महेश शिर्के, आपला वर्गमित्र महेश शिर्के यांनी कॉल केला होता. संतोष माळी यांच्या दुकानासमोर मित्रांनो, ते परिसर बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्हाला अडचण तर काही दिसणार नाही इथं. आणि वर मित्रांनो मागच्या साईडला डांबरे आहे, पाठीमागील पण बाजू बघू शकता तुम्ही. तरी पण मित्रांनो हा indian rat snake, याला मराठीत धामण बोललं जातं मित्रांनो. हा बिनविषारी जातीमधला सर्प आहे. हा तिकडं दुकानापाशी येण्याचं कारण म्हणजे त्याचं आवडतं खाद्य म्हणजे उंदीर. त्याला जास्त उंदराच्या वर पाठलाग करत असतं सर्प. आपल्या घरात म्हणा, दुकानापाशी म्हणा, इकडे आसपास अशी करत असतात. आणि आपल्याला संतोष माळी यांनी एक धामण जातीचा बिनविषारी सर्प ते वाचवल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. आपण कडेगावला होतो मित्रांनो, कडेगावला होतो. आपल्याला वांगीमधून कॉल आला मित्रांनो, आपण कडेगावमधून वांगीला आलो आणि indian rat snake, याला मराठीत मित्रांनो धामण बोललं जातं. आपल्याला वांगी गावामध्ये संतोष माळीच्या दुकानासमोर मित्रांनो रोडवरून मित्रांनो काय तो खायला मित्रांनो वरून उडी मारलेला होता खाली. आणि संतोष माळी यांच्या दुकानासमोर आपण मित्रांनो तुम्ही व्हिडिओ मित्र मिळाला आपण हा सर्प मित्रांनो रेस्क्यू केला. आणि वेळ न घालवता त्याला म्हटलं आता आत्ता जाऊन रिलीज करूया मित्रांनो. आपण याला रिलीज करणार तुम्ही शकता. आज मानवी वस्तीपासून मित्रांनो खूप लांब घेऊन आलो आणि याला आता आम्ही रिलीज करणार आहे. वेळ निघालो, आपण याला रिलीज करणार आहोत. अवश्य तुम्ही indian rat snake मित्रांनो आता आपण याला रिलीज करणार आहे. मित्रांनो हा बघू शकता तुम्ही धामण जातीचा साप मित्रांनो. जवळपास मित्रांनो 5 ते 5.5 फुटाचा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. आता आपण याला रिलीज करायला आलो घेऊन मित्रांनो. आणि तुम्हाला गोष्ट मित्रांनो, तुम्हाला जर माझे जर व्हिडिओ जर आवडत असेल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.